हळूहळू उजडायला लागले आणि साडेसहा वाजले ते. आणि इथं आपली शेण झाडलोट झाली गुरांचं. आता ह्यांना धार काढून वैरण टाकायची. तोपर्यंत इकडं बघा कसं सरदाऱ्या बसलाय आपला निवांत, आपलं वैरण खाल्ली बसलाय. आणि आता मुलांचं आवरायचं, शाळेत जायचं आहे मुलांना, आठ वाजता बस येते, तर त्यांचं आवरून घेते मी आता आणि मग धार काढते. चला तिकडे चुलीपाशी बसले ती, चूल पेटवले. संक्रांत झाली तरी थंडी काही कमी नाही अजून. यांची मस्ती चालू आहे इथं. इथं दिवस उगवून वर आलाय. शरडांची पिल्ले आणले ती बाहेर, शरड्या केले ते. आणि इथं शरडांना सकाळ सकाळ खुराक म्हणजे मका ठेवायला चालू आहे. आता ठेवते ते मका.
ह्यात तुला ना ह्यात का ना दोघं त्यात दोघं.
हां, इथं ठेवायचं चालू आहे मका. एकात खा दोन ठेवले जागेला, पण एकातच खाते ते, एका जागेला पळते ते. इथं छोटी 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 पिल्लं झाले ती. काय म्हणते राधा?
हे कुठला घालू?
तिला बेल्ट लावायचा का पिन लावायची म्हणून विचारायला आली. कुठलं घालती?
मला ही लय आवडतं ते.
कुठलं? ती बेल्ट लावती का?
नाही तर ही लय आवडतं, ही नाही तर ही आवडतं.
हं, कुठलं घालती मग? बेल्ट लाव, बेल्ट छान दिसते. हां, तसा बेल्ट लावा. झाला राधाचं आवरण झालंय आता, बापूचं पण झालंय आवरण.
नाही आणले.
दूध प्यायलाव का?
तिकडं वाटाय चालली आणि इकडं.
आणि इथं थंडीच्या दिवसात सगळी चुली पुढं बसलेत. राधा दादा झालं का आवरून तुझं? दादा हो झालं का आवरून तुझं सगळं?
तिथं गोड बाटली माझ्याकडे चल. थोडं थोडं कर दे.
इथं धार काढून झालती. आता गुरांना वैरण टाकून घेते मी आता पटकन. रानात जायचे, बाया यायचे त्या नऊ वाजता. वासरं बांधते आता इथं. इकडं मुरगासाची पिशवी थोडीच राहिली आता, वैरण काय लय नाही. आणि इथलं मुरगास ठेवायचं आता गुरांना, काढायचा आता मुरगास आणि परत ह्या कॅरेटात भरायचा आहे. चला मग वैरण टाकून घेऊ आता. वैरण टाकून झाली. ह्याला मुरगास ठेवला सगळा सरदारानं खाली टाकून दिला मुरगास, पालथं कॅरेट केले. वैरण झाली आता टाकून. आता घरचं बघायचं सगळं, जनावरांचं झालं आता. आवरण झाली आता. दहा वाजले, दहा साडे दहा झाले असतील आता. तर बाया नऊला चालले त्या माळावर, आते गेले त्या माळावर बाया आल्या तेव्हा. आता आम्ही चाललोय पाठीमागनं, कारण का घरची कामं करावं लागते ती सगळी, कपडे भांडी जेवण. न ह्यांना फवारायला पाणी भरून द्यायचं होतं, ते भरून दिलं. लो मग डाळिंब फवारायची होती त्यासाठी. तर निघाले आता माळावर. आता काय बघू काय करायचं आहे, नव्हती खुडायची का बायांबरोबर खुरपाय बसायचं आहे. वर माळावर गेल्यावरच कळण आता किती बाया आल्या आणि किती नाही ते. चाललं आहे आता माळावर. ती डाळिंबीची बाग आहे ती आमचीच आहे, म्हणजे मी वाटेवरनं चालले, वाटेच्या पड्याला आहे डाळिंबीची बाग. तर गवत भरपूर झालं आहे डाळिंबीमध्ये आणि धरली डाळिंब. तर ते गवत काढायचं आहे आता सगळं. आणि इकडं बघा पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे माळावर. जाता जाता माळावरनं बघा हे झाड आहे एक आंबट बोरीचं, त्याला बोरं लागलेली आहेत आंबट. तेव्हा अशा दोन तीन झाड आहे ती माळावरनं जाताना. तर बाया आल्या त्या खुरपायला आणि एक पात राहिली होती नव्हती काढायची, ती आत्याने घेत आले त्या वरनं. झाले किती राहिले, दोन चार झाड राहिले ते थोडं राहिले.
गणेशला म्हणलं होतं खाली ज्या रान आणलं नाही का?
आणले आणले वर्षावर्षी दिले.
चालू होती का इथं मग?
मोटर चालू नाही, लाईटच नाही.
काय झाले? काय केलं पाणी भरायला?
वरच्या बेलर म्हणून तर मला उशीर झाला यायला.
बॅलर मधलं भरलं का गणेश त्याला नानाला?
हां, उशीर झाला मला.
काय झालंय लाईटीला बी दिवस पाळी असून बी.
काय माहीत.
तर म्हणलं कसं काय उशीर?
अर्धी लाईट आपण म्हणतो मोटर चालू झाली, पण मोटर चालू नाही.
हां
अर्धी झाली, अर्धी लाईट.
बरोबर.
होय होय होय, सगळ्यांना दिसता तुम्ही पण का हो?
ताईचा का
होय होय. चला आता आम्ही काय करू?
तुम्ही धरायची पात आता म्हणजे होऊन जाईल.
बरं, आम्हाला
गुताई आज तुम्हाला. हो सगळ्या बायांना तेरा भोद आहे तर तेरा बाया बाया गणाची एक भोद आहे.
सगळ्या बायाला. हां
तर तुम्ही आता बारा जणी झाला, एका बायचा शिल्लक सगळ्या तेवढा मिसळून घ्यायचा, ठेवायचा नाही.
हां, बरं बरं.
त्यांना पगार तेवढं तुम्हाला दोघीला पगार.
बघा <laughs>
हो त्याचं तीन तीन हजार ते दिवस माघार द्यायचं ह्यांच्या बरोबर.
तीन तीन हजार साड्या घेतल्या त्या, साड्या कशा त्याच्या माघारी.
मग आता तुम्हाला मला काय ग तीन तीन हजाराचं सासू राहील तुम्हाला घेतलंय मला, तुम्ही नटत बायांबरोबर खुरपाय पाहिजे की ग.
मग खरं ते आम्ही नाही म्हणले.
तेरा भोत तर तेरा जणी होता, एका बाईची पाच शिल्लक राहते, तेराव्या बाईची बारा जणी आहे.
हम्म.
एक एक बोत खडा लावायचा बिनगुरी.
बर
लय टाइम राहिला तेवढी पात घ्यायची, ती गिनी गोल हाय उस घ्यायचं. बरं का लवकर
बर बर बर. आता यांची एवढी पात लागस तर थांबतो की मग.
कशाला थांबायचंय? तुमची मागणं राहिलेली कोण आणायचं?
हा
हा.
हा हो बर, सहा हजाराला बर. तर बाग खुरपून घेतलेली होती, म्हणजे चालू आहे खुरपायला. बाग खुरपल्यावर किती छान दिसते बाग. होय होय, जेवण करून आली. तर बघा किती छान वाटतंय. आता काय बाल्याने ठेवलं तर खरं पाणी चिखल पाणी घ्यायला लागलं आज तर. तर एवढी नव्हती राहिली, खोडतोय तेवढी. मग बायांबरोबर बसायचं खुरपायला. आणि इकडं बघा घेवडा आपला संपला होता आणि राहिले सगळं त्याच्या रानात. फाउंडेशन काढून टाकलंय, काढायचंय. तारा गोळा करून झाले ते आणि फाउंडेशन काढून त्यात आपल्याला पपई लावायचे. पण जरा तब्येत बरी नसल्यामुळं ह्यांची काम करायला आलं नाही. तर आता मी नव्हती खुरते एवढी वर्ष असतोपर्यंत. वर्ष आली की माझी खुरपायला बसायला बायांबरोबर. आणि चला, ही अशी वर आलेली नव्हती असती, एवढा शेंडा खोडून टाकायचा आहे. म्हणजे जरा फांदे जरा जास्त वाढतात ते बघा. हे शेंडा वरचा खुडायला सांगितलंय, खुडतोय. तीन दिवस झालं एक एक दिवसाला एक एक तुकडं घेत होतो. झालं आता शेवटचं होतं, एक लाईन राहिली शेवटची. काल जरा उशीर झाला आम्हाला घरी जायला, त्याच्यामुळं एक लाईन राहिली. तर आता तेवढं करून घेतो. आणि बाग बघा आपली कसली दिसते, काळी भंगार झाली अशी. आणि तिकडं बायांच्या गप्पा मारत मारत खुरपाय चालू आहे. आत्या त्यांच्या मागं आहेत, नव्हते काढत काढत. दुपारचे एक वाजले त्या आणि खुरपत खुरपत मी घरी चालली आता. शर्टंडा गवत घेऊन गवत घेतलंय आता आणि घरी आता शर्टंडा टाकून येते. तोपर्यंत माझ्या जागेवर आत्या बसल्या त्या खुरपायला, खुरपते ते तोपर्यंत म्हणलं जाऊन यावं घरी, शर्टंडा गवत टाकावं. चला, म्हणजे आता थोड्या वेळातच दुपारच्या जेवणाचा टाईम होतोय, बाया जेवायला बसते ते तोपर्यंत घरी जाऊन येते मी माघारी. परत बायांसोबत जेवायला बसायचं. चला,
काय तुम्हाला लय भरला.
पाच वाजलेत आणि इकडे सगळं खुरपण झालंय आणि बायांना चहा आणलाय आत्याने येताना.
मी होतो तुझ्या कपात मी त्यांना
राधा बस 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 ग, अजून द्यायली बस. घे बाई चहा घे.
ह्या काही तुम्हाला घ्या कप, तिनं ओतून घेतलाय तुझ्या कपात.
थांब थांबवत नको. बायांना तिळगुळ देऊ धरा, बायांना सक्राती तिळगुळ तिळगुळ घ्या, गोड बोला.
त्यांनी द्यायचं आपण मला बहिणी बहिणी.
<laughs> हा हा
आमच्या आई आमच्या टीचर म्हणतात तिळगुळ घ्या सांडू नका.
जरा.
असं म्हणते त्यावेळी
हा.
अगो होय. त्यांची टीचर म्हणले असेल तिळगुळ घ्या आणि सांडू नका आणि आमच्या संग भांडू नका असे म्हणले असेल, पण लेकराला
ते
हा ताई तुझ्या म्हणली.
पुरतंय तसंच की मग.
भांडू नका.
आत्या आम्ही पण राहिलोय.
धर ग वर्षा, धरा धर.
तुला चार पोगा तिळगुळ
हा
येत नाही.
मला सांडला झालंय आता सगळं, बाया गेल्या आताच.
घ्या दोघे.
आणि इकडे बघा दिवस मावळायला लागलाय हळू. सहा वाजत आले ते, सहा वाजलेच म्हणायचं.
आई ए आई आई
आणि आता आम्ही निघालोय घरी. पोरं आलते इकडं. का रे? हां,
शेड बारकी पिल्या शेडची कधी न्यायची?
संध्याकाळी संध्याकाळी अंधार पडल्यावर. चला घरी चला. आता निघालोय घरी.
आय बाप्या पर हातात आम्ही कोण आधी घरी जाते.
भरपूर गावात निघले, स्वच्छ झाले त्या बागा सगळ्या. हे बघा.